और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शहरात रिक्षा चालकांकडून ड्रायव्हरच्या बाजूला बसवून केली जाणारी अवैध प्रवासी वाहतूक थांबवण्यासाठी वाहतूक विभागाने कठोर पावलं उचलली आहेत. शनिवारी आणि रविवारी वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक मनीष राजे पठाणे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने जवळपास 10 रिक्षांवर दंडात्मक कारवाई केली. या कारवाई दरम्यान काही रिक्षा जप्त करण्यात आल्या असून प्रत्येकी 10,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तसेच मध्यवर्ती व उल्हासनगर पोलीस ठाण्यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. दंडाची रक्कम जास्त असल्यामुळे असंतुष्ट झालेल्या रिक्षा चालकांनी उल्हासनगर वाहतूक शाखेसमोर गर्दी करत आंदोलनाची भूमिका घेतली. रमाकांत चव्हाण रिक्षा युनियनचे पदाधिकारी आप्पा कुलकर्णी, विकी भुल्लर, राजेंद्र चौधरी, मिंटीभाई आणि बाळा श्रीखंडे आदींनी वाहतूक शाखेला भेट देत कारवाईबाबत माहिती घेतली. यावेळी काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं आणि वादही उद्भवला. आप्पा कुलकर्णी यांनी सांगितलं की 10,000 रुपयांचा दंड ही अतिशय मोठी रक्कम आहे. रिक्षा चालक हा गरीब घटक असून त्याच्यावर हा एक प्रकारचा अन्याय आहे. लोकशाही माध्यमातून आंदोलन करून हा दंड कमी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
चर्चा अशाकरता झालेली आहे की आज अचानक वाहतूक नियंत्रण शाखेचे कर्मचारी ओव्हरशीट घेतलेल्या रिक्षांवर, म्हणजे पुढे बसलेले जे प्रवासी असतात, चौथं सीट घेतल्यावर दंड आकारतायत. पण आजपासून तो दंड 10,000 झालेला आहे. परवापर्यंत तो दंड 1,500 होता, आज अचानक 10,000 झालेला आहे. का झालेला आहे ते कारण शासनाकडून आपल्याला काही कळवण्यात आलेलं नाही. आणि जे आता इन्चार्ज आहेत साहेब, पठाणे साहेब, ते पण कायद्याने बांधलेले आहेत. ते म्हणले मी आता केसेस 10,000वाल्याच 192 प्रमाणे 10,000 दंडाच्या केसेस करणार. आता सर्व रिक्षा चालक आमचे नाराज आहेत. 10,000 रुपये काही साधी गोष्ट नाही आहे, 1,500 रुपयेसुद्धा साधी गोष्ट नाही आहे. 1,500 कमवायला 3 दिवस लागतात, तर ते 10,000 रुपये कुठून भरणार, प्रश्न आहे. त्याच्यामुळे ते बाकीच्या लोकांनी रिक्षा बंद केल्या होत्या. आता श्री राजेंद्र चौधरी साहेब इथे आलेले आहेत आणि आमचे विकीभाई इथे आलेले आहेत, त्यांनी चर्चा केलेली आहे. आता उद्या आणखीन ACP साहेब आणि DCP साहेबांबरोबर मीटिंग करून काय तो निर्णय होईल तो बघूया. नाही तर ऑटो रिक्षा संघटनेकडे दुसरेही मुख्य पत्ते आहेत, आपण शासनाला नमवू शकतो. ही लोकशाही आहे. लोकशाहीला तुम्ही जर बनत असाल आम्ही रिक्षा चालकांकडे 10-10 हजार घेऊ, कुठल्या ट्रकवाल्याकडनं कुठल्या टूवाल्याकडनं त्यांनी 1000 रुपये दंड तरी घेतलेला आहे का?
नाही घेतलेला आहे. मग रिक्षावाला दिसतो का यांना? तसं होऊ नये म्हणून ही आजची चर्चा झालेली आहे. माननीय श्री राजेंद्र चौधरी साहेब आणि विकीभाई ते हजर होते आणि उद्या वकील देऊन बाकीच्या जेवढ्या केसेस झालेल्या आहेत त्या कोर्टातनं सोडवण्याची विनंती केलेली आहे आणि त्याला वकील देणार आहेत श्री राजेंद्र चौधरी साहेब आणि विकीभाई. ते सोडून उद्या ACP साहेब आणि DCP साहेबांची चर्चा केल्यानंतर आपण रमाकांत चव्हाण ऑटो रिक्षा चालक मालक संघटना जो काही निर्णय घेईल त्याला सर्व रिक्षा चालक बांधील असतील. आपण शासनाला बरोबर वाटणीवर आणू. 10,000 आमच्याकडे नाही आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाहतूक विभागाकडून प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने रिक्षा वाहतुकीतील नियमांचे काटेकोरपणे पालन सुनिश्चित करण्याचा प्रयत्न सुरू असून आगामी काळात अशा मोहिमा सातत्याने राबवण्यात येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.